नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, जसं की शेतकरी मित्रांनो आपण बघू शकता थंबनेलवरती, जसं की अतिवृष्टी अनुदान दुसरा टप्पा वाटपाला सुरुवात झाली. जसं की शेतकरी मित्रांनो की आपल्या जिल्ह्यामध्ये जर कोणता पण जिल्हा असो, आपल्याला अगोदर म्हणजे शनिवारी, शुक्रवारी किंवा गुरुवारी गेल्या आठवड्यात किंवा या आठवड्यात सोमवारी जर तुमच्या खात्यामध्ये म्हणजे कालच जर तुमच्या खात्यामध्ये तुमच्या जमीन एक हेक्टर आहे आणि तुम्हाला जर चाळीस पन्नास साठ गुंठ्याचे असे चाळीस टक्के पन्नास टक्क्याने पैसे आले असतील तर ते जे उर्वरित जे राहिलेला दुसरा जे टप्पा आहे म्हणजे की चाळीस टक्के राहिलेला असो किंवा तुमचा तीस टक्के राहिलेला असो, तुम्हाला अगोदर सत्तर टक्क्याने आलेले असो, तर ते तुमचे पैसे आज म्हणजे भरपूर म्हणजे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटपाला सुरुवात झाली आणि ते उर्वरित जे पैसे राहिलेले ते तुमचे खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात झाली. आता तर काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की दहा हजार ही दहा हजार रुपये हेक्टरचा आणि या पैशाचा काही संबंध नाही. दहा हजार रुपये हेक्टर आणखीन अद्याप वाटपाला सुरुवात झाली नाही झालेली नाही. त्याची देखील उद्या किंवा परवा जर त्याची जर त्यांनी प्रोसेसिंग सुरुवात केली तर अतिशय चांगलं. पण जे उर्वरित जे राहिलेले तुमचे तीस वीस पन्नास टक्के जे राहिलेले होते ते तुमच्या खात्यामध्ये वाटपाला आणि आज मोठ्या प्रमाणात म्हणजे बीडमधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज पैसे वाटपाला सुरुवात झाली. अगोदरच तुम्हाला जर म्हणजे शंभरला शंभर टक्के रक्कम साडेआठ हजार हेक्टरप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेत जर आली असेल तर मग तुम्हाला पैसे येणार आहे. ज्यांचे कमी पैसे आलेले होते म्हणजे की एक हेक्टर आहे आणि चाळीस गुंठे, त्यांचे उर्वरित साठ गुंठेचे पैसे आज म्हणजे त्यांच्या खात्यामध्ये यशस्वीरित्या पाठवण्यात आले. तर शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी, तुमच्या जर अद्याप म्हणजे वाटप तुमच्या अकाउंटला जर पैसे आले नसतील तर घाबरायचं काहीच कारण नाही. तुमच्या संध्याकाळवर तुमच्या पैसे खात्यामध्ये येतील, नाही तर उद्या खात्यात येतील. कारण की डीबीटीला सु सुट्टीचा संबंध नाही, डीबीटीला काहीच देणे घेणे नाही. त्यांनी अशी एक प्रोसेसिंग करून ठेवली की सुट्ट्याच्या दिवशी घेईल, कारण की या सरकारला तुमची दिवाळी गोड करायची. कारण की भरपूर म्हणजे बळीराजा जे आहे म्हणजे शेतकरी राजाचं भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आणि एक तटपुंजीची रक्कम म्हणजे साडेआठ हजार रुपये हेक्टर दोन हेक्टरच्या मर्यादित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत आहे. दहा हजार रुपये हेक्टर कधी येतील ते देखील पाहण्यासारखं होईल आणि ते देखील शंभर टक्के येणारच आहेत. कारण की एकदा मंजुरी दिली म्हणजे की वाटप करावंच लागतील आणि त्यांच्यासाठी त्यांनी म्हणजे जो लागणारा जो निधी आहे तो सरकारने तयार केलेला आहे, त्याच्यामुळे घाबरायचं काहीच कारण नाही. आणखीन अद्याप तुमचा हा दुसरा टप्पा आलेला नसेल, संध्याकाळपर्यंत तुमचे ते पैसे येतील. अगोदर तुम्हाला साडेआठ हजार हेक्टर पण सतरा हजार रुपये आले असतील तर तुम्हाला येणार नाही. ज्यांना कमी आले त्यांच्यासाठीच फक्त ही आनंदाची बातमी आहे. धन्यवाद.